नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या दुधाचे दर हे खूपच असे कमी पण नाहीत आणि खूप असे जास्त पण नाही. त्यामुळे जे नवीन पशुपालक आहेत ते स हा व्यवसाय करणे फायदेशीर आहे का किंवा तोट्याचा आहे का या संभ्रमात आहेत. बरेच जण फोन करून विचारतात की सध्याच्या दुधाच्या दराचा विचार केला तर गाय पालन हा व्यवसाय परवडतो का? त्याचबरोबर त्यांचा असाही प्रश्न असतो की पाच गाई, दोन गाई, चार गाई खरेदी करण्यास किती खर्च येईल आणि त्याच्यापासून आपल्याला किती प्रॉफिट राहील. अशा प्रकारच्या त्यांच्या मनातील शंका ज्या आहेत त्याचे निरसन करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाच गाई घेऊन हा व्यवसाय केला तर किती खर्च होतो आणि फायदा किती होतो याची अगदी प्रॅक्टिकल माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि या विषयाचे पाच गाई सांभाळणे परवडते का या विषयाचे दोन पार्ट करणार आहे. आता हा एक पार्ट आहे, दुसरा पार्ट मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही हा चॅनल पहिली वेळेस बघत असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मी या व्हिडिओमध्ये शेडचा खर्च किंवा इतर मशिनरीचा, मिल्किंग मशीन किंवा कुट्टी मशीनचा खर्च या ठिकाणी घेणार नाही. फक्त आपल्याला पाच गायी खरेदी करण्यासाठी आणि त्यांच्यापासून किती उत्पन्न मिळेल याची माहिती सांगणार आहे. सध्या वीस लिटर दूध देणारी गाय खरेदी करायचं म्हटलं तर कमीत कमी ऐंशी नव्वद हजार रुपये आरामात लागतात. आता आपण या ठिकाणी नव्वद हजाराप्रमाणे जर पाच गायीचा हिशोब केला तर चार लाख पन्नास हजार रुपये आपली पहिली इन्व्हेस्टमेंट करावी लागते. मग आता सुरुवातीला या गायी आपल्याला किती दूध देतात त्याचा हिशोब तुम्हाला सांगतो. एक गाय एका दिवसाला वीस लिटर दूध देते असे आपण समजू. आता काही गायी वीस लिटर देतात, बावीस लिटर देतात, काही तेवीस, चोवीस, पंचवीस लिटरसुद्धा देतील, काही गायी अठरा एकोणीस देतील, पण आपण सरासरी वीस लिटर धरू. मग सध्याच्या दुधाचा दर हा तीस रुपये आहे. आता कुठल्या महाराष्ट्राच्या कुठल्याही भागात कमी असू शकतो, कुठल्या भागात जास्त असू शकतो, पण आपण या ठिकाणी तीस रुपयेप्रमाणे दर धरू. मग आपली एक गाय एका दिवसाला वीस लिटर दूध देत असेल तर पाच गाईचे दूध हे शंभर लिटर झाले आणि दुधाचा दर हा तीस रुपये जर पकडला तर तीन हजार रुपये एका दिवसाचे होतात. मग आपली गाय सुरुवातीचे तीन महिने वीस लिटर दूध दे देत असते, नंतर ती दूध थोडे कमी करत असते. मग सुरुवातीचे तीन महिने दररोज तीन हजार रुपयाचे दूध म्हटलं तर नव्वद दिवसाचे दोन लाख सत्तर हजार रुपयेचे दूध डेअरीला आपण देतो. आता तीन महिन्यानंतर आपण आपल्या गाईला भरवलेले असते, त्यानंतर तिचे दूध कमी होत असते. त्यामुळे पुढचे तीन महिने आपली गाय साधारण पंधरा ते सतरा सतरा लिटरचं दूध देत असते.
आपण या ठिकाणी सर्वसाधारण ॲव्हरेज जर पकडलं तर सोळा लिटर एका दिवसाचे धरून चालू, मग सोळा लिटर एका गाईचे दूध, मग पाच गाईचे दूध ऐंशी लिटर प्रतिदिन याप्रमाणे तीस रुपये दुधाचा दर म्हटलं तर ऐंशी गुणिले तीस बरोबर दोन हजार चारशे रुपयाचे दूध दररोज पुढचे तीन महिने आपल्याला मिळते. म्हणून दुसऱ्या टर्ममध्ये आपल्याला दोन हजार चारशे गुणिले नव्वद म्हणजे दोन हजार चारशे रुपये एका दिवसाचे गुणिले तीन महिन्याचे नव्वद दिवसाचे विचार केला तर दोन लाख सोळा हजार रुपये आपल्याला दुधाचे त्या पाच गायीपासून मिळतात. आता आपली गाय गाभण असतात, ज्या गायी असतात त्या गाभण असतात, त्यामुळे पुढचे तीन महिने त्या गायी आणखीन दूध थोडे कमी करत असतात. आपली गाय जर चांगल्या ब्रीडची असेल तर विल्यानंतर सहा महिन्यानंतर ती तीन महिन्याची प्रेग्नेंट असूनसुद्धा साधारण दहा ते बारा लिटर दूध आरामात देत असते. आपण या ठिकाणी दहा लिटरचाच हिशोब धरू. मग एक गाय दहा लिटर एका दिवसाचे दूध देत असेल तर पाच गायीचे पन्नास लिटर दूध होते आणि दुधाचा दर तीस रुपये प्रति लिटर आहे, म्हणून पन्नास गुणिले तीस बरोबर पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये एका दिवसाचं दुधाचं आपल्याला मिळतात. मग पुढचे नव्वद दिवस आपल्याला ती गाय प्रतिदिन दहा लिटर दूध देत असते, म्हणून एक हजार पन्नास गुणिले नव्वद बरोबर एक लाख पस्तीस हजार रुपये दूध आपल्याला मिळते. आता आपली गाय सहा महिन्याची प्रेग्नेंट असते, त्यामुळे आणखीन एक महिन्याने तिला आपण ड्राय करतो म्हणजे आटवतो, नंतर दोन महिने तिचे दूध हे बंद असते. हा सर्व हिशोब गाय पूर्ण गाईचे पूर्ण एका वेताच्या दुधाचा आपण केलेला आहे. आता टोटल आपल्याला त्या पाच गाईच्या दुधाचे उत्पादन होतं किती रुपये मिळाले तर सुरुवातीचे तीन महिने हे दोन लाख सत्तर हजार रुपये, नंतरचे तीन महिने दुधाचे पैसे आपल्याला दोन लाख सोळा हजार रुपये आणि शेवटचे तीन महिने आपल्याला एक लाख पस्तीस हजार रुपये होतात. या सर्वांची बेरीज केली तर सहा लाख एकवीस हजार रुपयाचे दूध आपण डेअरीला घालतो. आता त्या गाईला खुराक, चारा किंवा इतर गोष्टी याच्यावर किती खर्च होतो याची माहिती बघू. पशुपालक मित्रांनो, आपली गाय जर एका दिवसाला वीस लिटर दूध देत असेल तर तिला खुराकसुद्धा चांगल्या क्वालिटीचा म्हणजे पशुआहारसुद्धा चांगल्या क्वालिटीचा दिला पाहिजे आणि तिचे दूध हे वीस लिटर असेल तर त्या गाईला कमीत कमी सकाळी तीन किलो आणि संध्याकाळी तीन किलो या पद्धतीचा आपल्याला पशुआहार द्यावाच लागतो. आणि चांगल्या क्वालिटीचा खुराक म्हटलं तर तीस रुपये बत्तीस रुपये त्याची कॉस्ट पडते. या ठिकाणी बत्तीस रुपये आपण पकडू आणि मग एका गाईला एका दिवसाला सहा किलो म्हटलं तर सहा गुणिले बत्तीस बरोबर एकशे ब्याण्णव रुपये एका गाईच्या खुराकावर खर्च होतात. म्हणून आपल्याकडे पाच गाई आहेत तर पाच गाईचा एका दिवसाच्या खुराकाचा खर्च हा एकशे ब्याण्णव गुणिले पाच बरोबर नऊशे साठ रुपये एका दिवसाला खर्च होईल. हा खुराक आपण सलग सुरुवातीचे तीन महिने देणार आहोत, कारण सुरुवातीचे तीन महिने आपली गाय ही वीस लिटर दूध देत असते. म्हणून नऊशे साठ गुणिले नव्वद बरोबर शहाऐंशी हजार चारशे रुपयेचे तीन महिन्याच्या खुराकावर खर्च होणार आहे त्या गायींचा. तसेच आता ह्या हा झाला पशुआहाराचा, त्यानंतर हिरवी वैरणसुद्धा त्या गाईला द्यावी लागते, त्याचासुद्धा आपण या ठिकाणी हिशोब करणार आहोत. मित्रांनो, एका गाईला एका दिवसाला चांगल्या क्वालिटीची हिरवी वैरण ही कमीत कमी वीस ते पंचवीस किलो तरी आवश्यक असते आणि ती आपण मुरगाच्या स्वरूपात दिलेली कधी पण फायदेशीर असते. आणि मुरगास हा स्वतःच आपण जर घरी केला तर पाच रुपये त्याची कॉस्ट पडू शकते. म्हणून आपण या ठिकाणी वीस किलो मुरगास हिरवी किंवा हिरवी वैरण ही वीस किलो एका गाईला एका दिवसाला जर म्हटलं तर त्या त्याचा दर हा पाच रुपये किलोप्रमाणे हिशोब केला तर शंभर रुपये ची हिरवी वैरण एका गाईला एका दिवसाला लागते. मग पाच गाईचा जर विचार केला तर पाचशे रुपये हिरव्या वैरणीवर आपले खर्च होतात एका दिवसाचे. आणि सुरुवातीचे तीन महिने म्हटलं तर पाचशे गुणिले नव्वद बरोबर पंचेचाळीस हजार रुपयाची हिरवी वैरण आपल्याला त्या गाईला पाच गाईला सुरुवातीचे तीन महिने लागते. आता या हिरव्या वैरणीसोबत आपल्याला म्हणजे आपल्याला नुसते हिरवी वैरण देऊन चालणार नाही, त्यासोबत वाळलेली वैरणसुद्धा आपल्याला द्यावी लागते. तर ती एका गाईला एका दिवसाला कमीत कमी तीन ते चार किलो तर देणे अत्यंत गरजेचे असते. आता या वाळलेल्या चाऱ्याचा विचार केला तर सहा ते सात रुपये किलो आपल्याला मिळते. मग आता एका गाईला चार किलो वाळलेला चारा एका दिवसाला म्हटलं तर चार गुणुले सात बरोबर अठ्ठावीस रुपये एका गाईच्या वाळलेल्या चाऱ्यावर आपल्याला खर्च होतात. मग पाच गाईचं म्हटलं तर अठ्ठावीस गुणिले पाच बरोबर एकशे चाळीस रुपये आपल्याला पाच गाईचे दररोज एकशे चाळीस रुपये लागतात. सलग तीन महिने जर म्हटलं तर एकशे चाळीस गुणिले नव्वद बरोबर बारा हजार सहाशे रुपये वाळलेल्या चाऱ्यावर खर्च होतात सुरुवातीचे तीन महिने. या प्रकारे सुरुवातीचे तीन महिने आपल्याला त्या पाच गाईवर पशुआहारावर शहाऐंशी हजार चारशे रुपये, हिरवे वैरणीवर पंचेचाळीस हजार रुपये आणि वाळलेल्या चाऱ्यावर बारा हजार सहाशे रुपये एवढे खर्च होतात. याचा टोटल जर हिशोब केला तर एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये सुरुवातीचे तीन महिने आपल्याला त्या गाईवर फिडिंगसाठी खर्च करावे लागतात. आणि आपल्याला दुधाचे पैसे किती मिळतात तर दोन लाख सत्तर हजार रुपये. हे सर्व मायनस केले तर आपल्याला सुरुवातीचे तीन महिने त्या पाच गाईपासून एक लाख सव्वीस हजार रुपये प्रॉफिट राहू शकतो. यामध्ये मिनरल किंवा इतर लेबर कॉस्ट किंवा इतर बाकीच्या गोष्टी मी धरलेल्या नाहीत, फक्त मोठा मोठा हिशोब तुम्हाला सांगत आहे. हा झाला तीन महिन्याचा हिशोब, सुरुवातीच्या पाच गाई ज्या आपण घेतल्या त्याचा तीन महिन्याचा हिशोब, दुधाचे पैसे किती आणि आपल्याला त्याचे फीड फिडिंगवर किती खर्च होतो हा. अशा प्रकारे मित्रांनो आता पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये त्या पार्ट टूमध्ये मी गाईचे तीन ते सहा महिने, सहा ते नऊ महिने किती खर्च होणार आहे आणि आपला किती फायदा होणार आहे आणि आपण कशा पद्धतीने प्रॉफिटमध्ये राहू शकतो याचीसुद्धा आयडिया मी तुम्हाला पुढच्या पार्ट टूमध्ये देणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि होता तेवढा आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशा.